पण यावेळेस कसं असणार आहे? कारण यावेळेस जरांगे पाटील विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच उमेदवार देण्याचा निर्णय घेत आहेत, तर याचं कसं होईल? जरांगे पाटील उमेदवार देतील की लोकसभेप्रमाणे पाडा हा शब्द समाजासमोर मांडतील?
आमच्याकडे तर दुसरा पर्याय काय साहेब, मला एक सांगा. आजपर्यंत आमरण उपोषण हे न्याय मागण्यासाठीचं सगळ्यात शेवटचं टोकदार पाऊल आहे. दादाने ते सहाव्यांदा उचललंय एका वर्षात. एवढं कठोर आमरण उपोषण करून सुद्धा, लाखोंचे मोर्चे काढून सुद्धा, लाखोंच्या करोडोंच्या सभा घेऊन सुद्धा जर या सरकारला या गरीब विस्थापित मराठ्यांची कदर नसेल तर आमच्याकडे सत्तेत जाण्याशिवाय दुसरा पर्याय काय तुम्ही मला सांगा. अहो, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता करोडो मराठ्यांच्या लेकरांचं भलं व्हावं म्हणून पोट तिडकीने लढताय माणूस. एक नाही, दोन नाही, सहा आमरण उपोषणे केले. नऊ नऊ दिवस, सतरा सतरा दिवसाचे आमरण उपोषण झाले. साडेतीन कोटी मराठा मुंबईत घेऊन गेले. अडीच तीन कोटी मराठ्यांची सभा त्या ठिकाणी आंतरवाली या ठिकाणी पार पडली. राज्यामध्ये या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत, चांद्यापासून बांद्यापर्यंत एकही असा जिल्हा नाही त्या जिल्ह्यामध्ये बैठका सभा झालेल्या नाही. प्रत्येक ठिकाणी सभा घेऊन जनजागृती करून समाजाला एक करण्याचं काम केलं, सरकारवर दबाव वाढवण्याचं काम केलं. तरी सरकार जर झुकत नसेल तर आता त्याला मला सत्तेमध्ये जाऊन स्वतःचं शासन प्रस्थापित करून मराठ्यांना आरक्षण देण्याशिवाय दुसरा मार्गच नाही ना. राहिला प्रश्न लोकसभेचा. जरांगे पाटलांचं पहिल्यापासून एकच म्हणणं आहे, माझा मायबाप समाज जर असेल तर माझ्या मायबाप समाजाला विचारल्याशिवाय, त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय मी एकही पाऊल पुढे टाकणार नाही. जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने लोकसभेची भूमिका घेतली त्या अगोदर आंतरवाली सराटी या ठिकाणी लाखो मराठा समाज बांधवांची सभा घेतली, बैठकीला बोलवले आणि सभा बैठक घेऊन त्या ठिकाणी बैठकीमध्ये समाजाचं सुद्धा म्हणणं त्यांनी ऐकून घेतलं आणि त्यांच्यानंतर त्यांनी विचार केला, यदा कदाचित आपले उमेदवार त्या ठिकाणी उभा करून समाजाला कुठेतरी बॅकफुटवर आणण्यापेक्षा एखाद्याला पाडून सुद्धा आपला विजय होऊ शकतो, म्हणून जरांगे पाटलांनी पाडण्याची भूमिका घेतली. पण आजही सांगतो बांधवांनो, जरांगे पाटलांनी कधीच कुठल्या पक्षाचं, पार्टीचं, चिन्हाचं, उमेदवाराचं नाव घेतलं नाही. जरांगे पाटलांनी कधीच कोणाला सांगितलं नाही की तुम्ही याला पाडा, याला निवडून आणा म्हणून. परंतु जरांगे पाटलांनी एवढंच सांगितलंय, समाजावर अन्याय करणाऱ्याला मात्र धडा शिकवल्याशिवाय तुम्ही चूप राहू नका. समाजाने ते ओळखून घेतलं आणि सपा सप पाडले, असे पाडले, असे पाडले की काही जणांचं पुढच्या पाच पिढ्यांचं नुकसान झालं. कदाचित ते परत राजकारणाकडे येतील की नाही याच्यावर सुद्धा शंका आज मराठ्यांना.
त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये विधानसभेचा निर्णय घेत असताना जरांगे पाटलांचा विश्वास हा समाजावर आहे आणि समाजाचा प्रचंड विश्वास हा आमचा जरांगे पाटलांवर आहे. म्हणून जरांगे पाटील बांधतील ते तोरण, ठरवतील ते धोरण समाजाला मान्य राहील. म्हणून जरांगे पाटलासारख्या प्रामाणिक योद्ध्यावर आज करोडो समाजाने विश्वास टाकलेला आहे. पाटील, तुम्हाला जे योग्य वाटलं ते तुम्ही डिसिजन घ्या. तुमचा विचार शिरसावंद्य मानून घराघरापर्यंत आम्ही तुमचे विचार पोहोचू, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, गावागावामध्ये तुमचे विचार आम्ही पोहोचू. एवढा प्रचंड विश्वास मराठा समाजाने त्यांच्यावर ठेवलेला आहे. आणि म्हणून येणाऱ्या विधानसभेला त्यांनी पाडायची जरी भूमिका घेतली, आम्ही असे ताकदीनं पाडू, आणि उभा करायची जर भूमिका घेतली, आम्ही अशी ताकदीनं निवडून आणू की याला तोडच नाही राहिली पाहिजे. सगळे त्या सगळे गरजवंत मराठी सभागृहामध्ये दिसतील आणि मराठा आरक्षण हक्काचं आहे ते खेचून आणतील. आणि जर यदा कदाचित त्यांनी पाडायची भूमिका घेतली, मराठा आरक्षणाच्या आड येणाऱ्या प्रत्येक आमदाराला पाडल्या जाईल. प्रत्येक आमदार, मग तो आपला असो का तुपला असो, ते काहीच बघल्या जाणार.
सध्या बघायला गेलं तर ज्यावेळेस जरांगे पाटलांनी उमेदवारी अर्ज मागून घेतले, ते उमेदवारी अर्ज मागून घेतल्यानंतर प्रस्थापित घराण्यातील जे माजी आमदार असलेले अनेक पक्षांचे नेते, अनेक पक्षांचे ज्यांच्याकडे पक्षाचं चांगलं पद आहे अशी लोक जरांगे पाटलांना भेटून आले, त्यांच्याकडे त्यांचा अर्ज सुपूर्द करून आला. तर जरांगे पाटील त्या धनशक्तीला पाहतील की सर्वसामान्य मराठा जो चळवळीतून वर आलाय माणूस त्याला जरांगे पाटील उमेदवार देईल? जर त्यांनी उमेदवार देण्याची भूमिका घेतली तर ते तुम्हाला काय वाटतं?
हे पहा कसं आहे, आंतरवाली सराटी हे करोडो मराठ्यांचं पवित्र व्यासपीठ आहे आणि जरांगे पाटील हे मराठा समाजाचे मराठा योद्धा आहेत. त्यांच्या आंतरवालीच्या दरबारात जाणारा कुठलाही असो, व्यापारी मराठा असेल, शेतकरी मराठा असेल, शेतमजूर मराठा असेल, राजकारणी मराठा असेल, शिक्षक मराठा असेल, वकील मराठा असेल, व्यापारी मराठा असेल, उद्योगपती मराठा असेल, तो कुठलाही मराठा जरी असला किंवा बगर मराठा म्हणजे अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांचा मावळा असला तरी तो आंतरवाली सराटीच्या व्यासपीठावर त्या पवित्र जागेवर गेल्याच्या नंतर त्यांना नाही म्हणता येत नाही. आणि राहिला प्रश्न उमेदवारी अर्ज दाखल करायचा, तर तो उमेदवारी अर्ज दाखल नसून तुमच्या मतदारसंघाचा कार्य अहवाल, आजपर्यंत तुम्ही केलेलं कार्य काय आहे आणि तुम्ही कोणत्या बेसिसवर आमदारकी लढवण्यासाठी इच्छुक आहे याचा कार्य अहवाल आणि मतदारांची तुमच्या मतदारसंघाची संख्या ही दादांनी मागून घेतली होती. मग त्याच्यामध्ये मतदारसंघाची मतदान संख्या असेल, जातीनिहाय मतदान संख्या असेल, सामाजिक समीकरणे असतील किंवा त्या मतदारसंघामध्ये तुम्ही प्रबळ दावेदार कसे आहेत ह्याचं कॅल्क्युलेशन असेल, ते दादांनी अहवालाच्या माध्यमातून मागून घेतलं. मग ते अहवाल देत असताना त्या ठिकाणी प्रत्येकाने दिले, गरजवंत मराठ्याने दिले, जे जे गरीब समाज मराठा समाजातील गरीब असतील ते इच्छुक असतील त्यांनी दिले, जे सामाजिक चळवळीमध्ये सक्रिय आहेत त्यांनी दिले, जे राजकारणी आहेत आणि त्यांना वाटलं की बाबा माझ्या पक्षामध्ये मी इतक्या वर्षापासून कार्य करायलो, पण आता कुठेतरी आता जातीचा विषय आलाय आणि मी एक वेळ जातीसाठी ही आमदारकी बहाल करेल म्हणून जातीसाठी लढणारे पण आले. आणि काही असे आहेत की त्यांना असं वाटलं की आम्हाला पक्षामधून तिकीट मिळणार नाही. आता ते झाले तीन तीन पक्ष, महायुतीचे तीन पक्ष आणि महाविकास आघाडीचे तीन पक्ष. त्या तीन तीन पक्षामधून मिळणारे एकालाच तिकीट आणि एका एका मतदारसंघामधून कमीत कमी दहा दहा पंधरा पंधरा इच्छुक झाले. मग जर एखादा कदाचित महाविकास आघाडीने एकाला तिकीट दिलं त्यातले दोन नाराज, आणि महायुतीने एकाला तिकीट दिलं त्याच्यातले दोन नाराज, हेच झाले चार जे प्रस्थापित पक्षामध्ये आहेत, जे पिढ्यानं पार त्यांचं राजकारण करतात. मग त्यांना कुठल्याही पद्धतीनं आमदार व्हायचे आणि सध्याच्या कंडिशनला जरांगे पाटलांचा शब्द शिरसंधान समाजामध्ये आहे आणि जरांगे पाटलांनी जर उमेदवार उभे केले तर कदाचित आपला आमदार म्हणून नंबर लागू शकतो. अशा लोकांनी सुद्धा उमेदवारी अर्ज देण्यासाठी किंवा ते अहवाल सादर करण्यासाठी आंतरवली सराटी या ठिकाणी गेले, त्याच्यामध्ये गैर काही नाही.